दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी येथील राष्ट्रीय पेयजल योजनेच्या निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदारावर कडक कारवाई करावी, अन्यथा येत्या 2 दिवसात ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन करू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रवीण दत्तात्रय पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे. ते म्हणाले की शेळेवाडी गावात गेली कित्येक वर्ष पाणी टंचाई विषय फार मोठ्या प्रमाणात गाजत आहे. वेगवेगळ्या स्तरावर योजना आणण्याचा एक अयशस्वी प्रयत्न या गावामध्ये नेहमी केला गेला आहे. गेली 50 वर्ष गावात पाण्याचा भीषण तुटवडा आहे. सत्तेत असणाऱ्यांनी पण याविषयी काम केले नाही. सत्तेत असतानाही विरोध करणाऱ्यांनीही कामं केली नाही. गावात वेगवेगळ्या योजना आणल्या गेल्या, परंतु त्या फक्त कागदावरच आणल्या गेल्या. त्याचा उपयोग काहीच झाला नाही. गावाला पाणी सुद्धा मिळालेले नाही. सन 2017ला मंजूर केलेली 79 लाख रुपयांची योजना होती. 2017ला जी मागणी झाली ती 19% योजना मंजूर होऊन कार्यान्वित झाली, परंतु कालांतराने कोविडचे कारण सांगून ती योजना बंद पडली. त्याचे बिल कोणी घेतले हे गावाला सुद्धा माहीत नाही. सध्या गावात भीषण पाणी टंचाई असून गावाला पाणी मिळण्यासाठी अजून किती कोटी रुपये खर्च करावा लागणार असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार. शेळेवाडी गाव हे कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यामधले गाव. या गावाला तसा एक ऐतिहासिक वारसा आहे आणि हे गाव एक नैसर्गिकदृष्ट्या देखील संपन्न असं गाव होतं. आता मी होतं हे म्हणण्यापाठीमागचं कारण वेगळं की या गावामध्ये सगळ्यात जुने वड होते आणि त्याचबरोबर ऐतिहासिक वारसा असा की या गावामध्ये पोलिसांची चौकी पण होती पूर्वी. परंतु इतकं समृद्ध इतिहास असताना या गावचा देखील गेले कित्येक वर्ष या गावामध्ये पाणी टंचाई हा विषय फार मोठ्या लेवलला गाजत आहे. वेगवेगळ्या स्तरावरती योजना आणण्याचा एक अयशस्वी प्रयत्न या गावामध्ये नेहमी केला गेला आहे. या गावामध्ये नैसर्गिक साधन संपत्तीची देखील एक नासधूस वेगळ्या पद्धतीने केली गेली, कारण गावामध्ये असणारे जुने वड देखील विकासाचं नाव सांगून तोडले गेले आणि त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलं गेलं. कारण पूर्वी त्या गावात आले की एक वेगळं वातावरण असायचं, एक शांतता असायची, सावली असायची. आज गावामध्ये एकही वड शिल्लक नाही. त्याचबरोबर आत्ता जो सगळ्यात ऐरणीचा आमचा जो मुद्दा आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही बोलतो तो म्हणजे पाणी टंचाई. गेले जवळजवळ 50 वर्षे या गावाला पाण्याचा एवढा भीषण तुटवडा आहे. सत्तेत असणाऱ्यांनी पण याविषयी काही काम केलं नाही आणि सत्तेत ते असताना विरोधक करणाऱ्यांनी देखील याबाबतीत काही काम केलं नाही. वेगवेगळ्या योजना आणल्या गेल्या, परंतु त्या फक्त कागदावरती योजना आणल्या गेल्या आणि त्याचा उपयोग काय झाला नाही, गावाला पाणी काय आलं नाही.
आत्ता जे काय या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो ती आत्ता अलीकडे आलेली एक योजना झाली जी 2017ला मंजूर केली गेली. 80 लाख 79 लाख रुपयाची योजना होती. 2017ला त्याची मागणी झाली, 19ला ती योजना मंजूर झाली, ती कार्यान्वित झाली. परंतु कालांतरानं कोविडचं कारण सांगू ती योजना परत बंद झाली. त्या योजना थांबवली गेली, त्याचं काम थांबवलं, त्याचं बिल कुणी घेतलं, काय घेतलं याबद्दल गावात कुणाला काही माहीत नाही. आत्ता परत 4 कोटीची पुन्हा नवीन योजना आली आणि ती कामाला लागली. त्या काही ती योजना विकासा दृष्टिकोनात योजना असं एक सांगितले गेले. तर या ठिकाणी सामान्य नागरिक, एक शेळेवाडीचा सामान्य ग्रामस्थ, मुळात मी बोलतो याचा अर्थ असं होईल की मी कसं काय बोलतो, तर माझं त्या गावामध्ये मतदान आहे, माझं घर आहे, माझी शेती आहे, आमचं पूर्व पारंपरिक आमची त्या गावात शेतजमीन आहे, आम्ही त्या गावात राहतोय. तर जी आत्ता योजना आणली ती योजना आणण्यापूर्वी प्रस्थापितांना आणि त्याच्या मागे असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना मला हे विचारायचं की गेल्या वेळी आणलेली 79 लाखाची योजना आहे, ती योजना निम्म्यात का थांबवली गेली, त्या योजनेचं काम कुठंपर्यंत आलं? तुम्ही 79 लाखापैकी मी म्हणतो तुम्ही निम्मं जरी काम केलं म्हणजे तुम्ही निम्म्याचं कमीत कमी 80 लाख जर असेल तर 40 लाखाचं तुम्ही काम केलं, 40 लाख रुपये तुम्ही घेतले, कॉन्ट्रॅक्टरनं पैसे घेतले, पण त्याच्या बदल्यात शेळेवाडीला काय मिळालं, शेळेवाडीच्या ग्रामस्थांना काय मिळालं? काही नाही. शेळेवाडीतल्या लोकांना 80 लाख रुपये योजना अजूनपर्यंत पाण्याचा एक थेंब मिळाला नाही. लँड ॲक्विजिशन झालं, जमीन अधिग्रहण केली गेली, पाईपलाईन टाकली गेली, टाकी उभा केली गेली. पाईपलाईन टाकत असताना ती पाईप कुठली टाकली गेली, टाकी उभा करताना त्या टाकीला लावलेल्या पाईपी कुठल्या बिडाच्या आहेत का, त्याला अजून कसे वेल्ड केले, हे सगळा अनागोंदी कारभार आहे. आज गाव लेवलला बघत असताना धनाजी पाटील आमचे टेलर ज्यांना म्हणत ती आहे, त्यानंतर नाना पाटील आहेत म्हणजे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत ते, त्याबरोबर आमचे मधुकर पाटील या आणि स्थानिक ग्रामस्थांनी हा विषय ऐरणीवर आणून एक आंदोलन उभा केले. परंतु या लोकांना देखील कुठल्याही पद्धतीनं कुठलीही माहिती दिली गेली नाही. योजना पण 80 लाखाची योजना जी आहे जलजीवनमधनं आली होती, ती योजना मध्ये बंद केली गेली, त्यासाठी परत ठराव घेतला गेला आणि परत नवीन योजना जी राष्ट्रीय पेय योजनेमधनं आली त्याला माझ्यामध्ये DPDC मध्ये कशानं काय तो निधी लावला. आम्ही जास्त काही माहिती का घेतली नाही, कारण आम्हाला माहिती करून दिली गेली नाही कुठल्याही परिस्थितीत. तर आत्ता या ठिकाणी आम्हा शेळेवाडीकरांचा एकच असा मुद्दा आहे की पाणी आम्हाला नेमकं मिळण्यासाठी अजून किती कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. बरं, हे पैसे आणले जातात, योजना राबवली जाते, पैसे वाटून घेतले जातात का? पाणी दिलं जात नाही. पण शेळेवाडी गाव हे कदाचित टेंडर प्रमुखांचा अड्डा झालाय का, कॉन्ट्रॅक्टरांचा अड्डा झालाय का, की जिथं फक्त काम गावाच्या नावाने येतं, काम होत नाही आणि पैसे खाल्ले जातात. असं काय असेल तर मात्र या ठिकाणी शासनाला या गोष्टीचं उत्तर द्यावं लागेल. मागच्या सत्तेत असणाऱ्या ग्रामपंचायतच्या बॉडीला आणि आत्ता सत्तेत असणाऱ्या संयुक्तिक बॉडीला देखील या गोष्टीचं उत्तर हे शेळेवाडीकरांना द्यावं लागेल की नेमकं हे चाललंय काय. पाणी योजनेचे तुम्ही पैसे घेताय, पाणी योजना आणताय आणि पाणी गावात येत नाही, मग हे कशासाठी आणि का?
हा खऱ्या अर्थानं एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये आम्ही जसं काल म्हणलो आणि आता जसं म्हणतो, येणाऱ्या 2 दिवसामध्ये जर संबंधित प्रशासन अधिकारी असतील, पाणी पुरवठ्याचे संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, यांनी जर या संदर्भातला कुठलाही आम्हाला येऊन खुलासा नाही केला तर मात्र आंदोलनाचं स्वरूप काय असेल आम्ही सांगू शकत नाही. मात्र हे आंदोलन 100% Maharashtra त गाजणार, कारण पाणी जर नाही मिळाले तर मात्र या पदाधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही. सर्वसामान्य शेळेवाडीकर ग्रामस्थ कुठल्या पद्धतीने शांत बसणार नाहीत. शासनाची योजना आणून पैसे घेऊन स्वतःची घरं भरण्याचं काम या कॉन्ट्रॅक्टरांनी काही पदाधिकाऱ्यांनी केले हे निंदनीय आहे. याचा जाहीर निषेध आम्ही सर्वजण करतोयच, स्थानिक लेवलला पण आम्ही केला आहे. परंतु आत्ता हा विषय थांबणार नाही. जोपर्यंत गावात पाणी येत नाही तोपर्यंत नवीन योजना जी आहे त्या योजना कार्यान्वित करू नये असं मी आव्हान संबंधित ग्रामपंचायतला आणि तिथल्या लोकांना करतो. भले तुम्ही कार्यान्वित केला तर मागं आणलेल्या योजनेचं कारण काय, ती बंद का झाली, ती बंद केली गेली, कशावरून केली गेली, त्याच्या मागची कारणीमांसा काय हे देखील त्यांनी सांगितलं. मित्रांनो, मला या ठिकाणी असं मुद्दाम सांगायचं आहे की 80 लाखाची योजना 40 लाखावर समथिंग ज्या रकमेवर बंद पडली, ती बंद पडण्यापाठ्याचं कारण काय? जॅकवेलची मोटर जोडलीच नाही, पाणीवर लिफ्ट केलंच नाही, पाणी जर लिफ्ट केलं नाही तर टाकीत पाणी कसं पडेल? पाणी लिफ्टच केलेलं नाही आहे, मधीच योजना थांबवली गेली. ही खऱ्या अर्थानं कुठंतरी स्थानिक शेळेवाडीतल्या ग्रामस्थांची ही फसवणूक केली आहे. ग्रामपंचायत गेली बॉडीत असणारी ग्रामपंचायत सदस्य आणि आत्ता यांनी जो काही ठराव टाकला गेला तो ठराव देखील लोकांना माहीत नाही कसला ठराव टाकला गेला. आता विद्यमान सरपंचांना पण आपण जास्त काय बोलताय नाही, कारण त्यांना ही अधिग्रहण करण्याचं ताबापट्टी घेतली गेली का घेतली गेली त्यांना पण कधी माहीत नसेल. परंतु या दोन्ही बॉडी, जे पाठीमागच्या बॉडी आणि आत्ताच्या बॉडीने हे गावकऱ्यांना सांगणं गरजेचं आहे, हे तुम्ही असं का केलं? म्हणजे तुम्ही नेमकं काय करताय? पदाधिकारी पदावर बसताना फक्त शासनाचे पैसे आणायचे आणि त्याचा मिसयूज करायचा, ते पैसे नेमके वाटून खाताय का तुम्ही? ही गोष्ट कुठेतरी कळणं गरजेचं आहे. भले तुम्ही काही कशा लेवलचं काम करा, परंतु गावातल्या चाव्यांना पाणी येणं गरजेचं आहे. तुम्ही शासनाकडनं पैसे आणताय कामं, म्हणजे याबद्दल तुमचं अभिनंदन आहे की तुम्ही योजना आणताय, परंतु आणलेल्या योजनेचा काहीतरी उपयोग ग्रामस्थांना झाला पाहिजे ना, तो होत नाहीये. एक सामान्य शेळेवाडीतला ग्रामस्थ म्हणून माझी या ठिकाणी एक आव्हान आहे, या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी देखील आव्हान आहे, प्रशासन अधिकाऱ्यांनी, की तुम्ही जे काही केले ते उघड करावं, अन्यथा 2 दिवस येणाऱ्या परिस्थितीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यावेळेला मात्र चित्र जे काय असेल ते आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, तुम्हाला सहन करावं लागेल.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.